चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सीमाभाग युवा समितीने घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. येत्या दिनांक एकवीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात सीमाप्रश्न खटल्याची सुनावणी असून त्या संदर्भात उच्चाधिकार समितीची बैठक बोलावून त्याबद्दल चर्चा व्हावी आणि महाराष्ट्र सरकारच्या बाजूने पूर्वतयारी म्हणून वरिष्ठ वकील, साक्षीदार तसेच इतर बाबतची रणनीती ठरवण्यात यावी अशी मागणी सीमाभाग युवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. तसेच खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके यांनाही याबाबतचे निवेदन देण्यात आले. कोल्हापूर येथील विमानतळावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हे निवेदन सादर करण्यात आले. तसेच या संदर्भातील निवेदनात खासदार धैर्यशील माने यांनाही याबाबत विनंती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके, कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, उपाध्यक्ष नारायण मुचंडीकर, निपाणीचे लक्ष्मीकांत पाटील, अशोक घगवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचे निवेदन दिल्यानंतर त्यांनी आपण याबाबतीत लक्ष घालू असे आश्वासन दिले.
बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संपूर्ण महाराष्ट्र बेळगाव आमच्या हक्काचे. बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
खाली सापडून दुचाकीस्वार ठार. नेहमी गजबजलेल्या असणाऱ्या काँग्रेस रोडवर शनिवारी दुपारी एकच्या सुमारास घडलेल्या दुर्दैवी अपघातात एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. भरधाव वेगातील ट्रकच्या मागच्या चाकात अडकून त्याचा मृत्यू झाला. वीर चौकच्या मार्गावरून मुख्य काँग्रेस रोडकडे येत असताना दुचाकीस्वार ट्रकच्या मागच्या चाकात अडकला. त्यामुळे संपूर्ण शरीर चिंधड्या होऊन त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर बऱ्याच वेळापर्यंत काँग्रेस रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. रहदारी पोलिसांकडून मृताची ओळख पटवण्यात आली आहे. मुत्तय्या शंकरय्या यलगुप्पी मठ, वय तीस, राहणार सोमनट्टी, तालुका बैलहोंगल असे त्याचे नाव आहे. मुत्तय्या हा आपल्या कुटुंबातील एकटाच आधार होता आणि त्याच्या पश्चात आता कुणीही नसल्याची माहिती रहदारी पोलिसांनी दिली. यामुळे सोमनट्टी गावावर शोककळा पसरली आहे. केंद्र सरकारच्या निषेधार्थ काँग्रेसचे उद्या उपोषण. केंद्र सरकारने मनरेगा योजनेतून महात्मा गांधींचे नाव हटवून देशातील गरिबांना दिवाळखोरीत ढकलण्याचे काम सुरू केले आहे. हा निर्णय म्हणजे गांधीजींची दुसऱ्यांदा हत्या करण्यासारखेच आहे, असा आरोप ए I C सीचे प्रभारी गोपीनाथ पल्लियप्पन यांनी केला. या जनविरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी उद्या दिनांक अकरा जानेवारी रोजी कर्नाटकाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये काँग्रेसतर्फे एक दिवसीय उपोषण करण्यात येणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. येथील काँग्रेस भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी याबाबतची माहिती दिली. कोणत्याही केंद्रीय योजनेत राज्यांचा साठ टक्के वाटा असतो, मात्र नामांतराचा निर्णय घेताना केंद्र सरकारने कोणत्याही राज्य सरकारला विश्वासात घेतले नाही, असाही आरोप त्यांनी केला. या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसने आंदोलनाची मोठी रूपरेषा तयार केली आहे. अकरा जानेवारीच्या उपोषणानंतर तीस जानेवारीपासून तीन जिल्ह्यांमध्ये लढा तीव्र केला जाईल. तसेच सात ते सोळा फेब्रुवारी दरम्यान भाजप कार्यालयांना घेराव घालण्यात येईल, असेही त्यांनी जाहीर केले. या पत्रकार परिषदेच्या वेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनय नावलगट्टी, आमदार आसिफ सेठ, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, काडा अध्यक्ष युवराज कदम, सुनील हनुमन्नवर, मृणाल हेब्बाळकर, राजा सलीम आणि इतर काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. दुकानफोडीच्या प्रकरणात तिघा जणांना अटक. हिरेबागेवाडी येथील धारवाड बसस्टँडजवळील दुकान फोडून बारा हजार रुपये लंपास केल्याप्रकरणी हिरेबागेवाडी पोलिसांनी काल हुबळी येथील दोन महिलांसह तिघा जणांना अटक केली आहे. त्यांच्याजवळून एक ऑटोरिक्षासह रोख आठ हजार रुपये असा एकूण तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे योगेश कृष्णप्पा राव, वय चाळीस, बेंगळूर उत्तर, सध्या राहणार हुबळी.
सावित्री कृष्णा वज्जनवर आणि जानकी बसवराज शेट्टेनवर, दोघीही राहणार जुने हुबळी अशी आहेत. हे तिघेही जण एका ऑटो रिक्षातून संकेश्वरला गेले होते. तिथून परत हुबळीला जात असताना हिरेबागेवाडी येथील बस स्टँडवर एका दुकान फोडून त्यांनी बारा हजार रुपयांची रोकड रक्कम पळवली होती. यानंतर तपास हाती घेण्यात आला होता. त्यानंतर त्या प्रकरणी एकूण तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच हिरेबागेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खासदारांनी घेतला नियोजित विकास कामांचा आढावा. बेळगावशी संबंधित नियोजित प्रकल्पांना चालना देण्यासाठी खासदार जगदीश शेट्टर यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या प्रगती आढावा बैठकीत त्यांनी अधिकारी वर्गाला आवश्यक सूचना दिल्या. केंद्र सरकारच्या रेल्वे विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच विमानतळ प्राधिकरण विभागांच्या अधिकाऱ्यांसह इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची विकास कामांच्या प्रगतीची आढावा बैठक त्यांनी घेतली. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्यासह इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. बेळगाव कित्तूर धारवाड दरम्यान रेल्वे मार्गाच्या प्रगती कामासंदर्भात त्यांना विचारले असता भूसंपादनाच्या संदर्भात माहिती देण्यात आली. तसेच याबाबत शहरातील टिळकवाडीतील रेल्वे गेट क्रमांक दुसरे येथे सुरू असलेल्या नियोजित कामासंदर्भात त्यांनी प्रगतीचा आढावा घेतला. नजीकच्या काळात याबाबत या ठिकाणी उड्डाणपुलाच्या बांधणीबाबत लवकरच अहवाल तयार करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी आणखी इतरही मुद्द्यांवर चर्चा झाली. राष्ट्रीय महामार्गाच्या कामासंदर्भात अधिकाऱ्यांनी विशेष माहिती दिली. बैठकीला भूसंपादन अधिकारी श्रीमती जैनापूर चौहान, कविता योगपनवर, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक भुवनेश कुमार आणि विमान वाहतूक प्राधिकरणाचे संचालक त्यागराजन आदी उपस्थित होते. रोटरी अन्नोत्सवामध्ये खाद्यपदार्थांच्या बरोबरीने मनोरंजनाचीही पर्वणी. रोटरी क्लब ऑफ बेळगाव यांच्या वतीने सावगाव रोड येथील अंगडी कॉलेजच्या मैदानावर सुरू असलेल्या अन्नोत्सवात पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. विविध प्रकारच्या पदार्थांची रेलचेल असणारा हा अन्नोत्सव बेळगावकरांसाठी एक पर्वणी ठरला आहे. त्याचबरोबरीने अनेक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. रोटरी क्लबच्या वतीने या ठिकाणी खाद्यपर्वणीच्या बरोबरीने मनोरंजनाची पर्वणी देखील उपलब्ध झाली आहे. त्यामुळे दैनंदिन स्वरूपात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. यासाठी नागरिकांची येथे गर्दी होत आहे. नजीकच्या काळात हा प्रतिसाद वाढण्याची चिन्हे आहेत.
दुलारा, ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा. ख्वाजा मेरे ख्वाजा, ख्वाजा मेरे ख्वाजा, दिल में समा जा. हो बेकसों की तकदीर तूने है सवारी, तूने है सवारी, हो.
बेकसों की तकदीर तूने है सवारी, ख्वाजा मेरे ख्वाजा। सूफी मेडल आपके सामने पेश कर रहा हूँ. ख्वाजा जी, ख्वाजा, ख्वाजा जी, ख्वाजा जी, या गरीब नवाज, या गरीब नवाज, या गरीब नवाज, या ख्वाजा जी, या मुईनुद्दीन.
गीत जो मेडलीज, सूफियाना अंदाज जो आपने सुने यहाँ पे, आप सभी को जरूर पसंद आए होंगे, क्योंकि मैं देख रहा था कि हर गाने के बाद आपकी ओर से जो तालियों की आवाज मिल रही थी, उसे ये मालूमात होता कि आप सभी लोग इस प्रोग्राम को एंजॉय कर रहे हैं. तो यूं ही हमारे साथ बने रहे, एंजॉय करते रहे. And here we go for the next song. कुछ देर पहले जो आपने गीत सुना था इस खूबसूरत साज अ, सितार के जरिए, तो और एक ऐसा ही मैं अ, फिल्मी क्लासिकल ये गाने के बारे में कहूंगा.